सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संधिवातावर चर्चा करणार आहोत. या ढगाळ वातावरणात संधिवाताच्या पेशंट्सला अधिक त्रास होतो. नवीन जे रुग्ण असतील त्यांना देखील संधिवाताचा त्रास व्हायला या ऋतूतच सुरुवात होते. सुरुवातीला एखादा सांधा दुखत असतो, त्यानंतर हे प्रमाण वाढत जातं आणि संधिवाताचा त्रास चालू होतो. तर संधिवात हा आजार म्हणजे संधी किंवा सांध्यांशी संबंधित आहे असं म्हटलं जातं. हो, हा आजार सांध्यांशी संबंधित आहे, परंतु हा रक्तातला आजार आहे. याचा संबंध आपल्या रक्ताशी आहे. रक्तात हा आजार असतो आणि त्यामुळेच या आजाराकडे आपण वेळेवर लक्ष दिलं नाही किंवा वेळेवर जर ट्रीटमेंट घेतली नाही तर या आजाराचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर, आपल्या शरीरातील जे व्हायटल ऑर्गन्स म्हणजे महत्वाचे ऑर्गन्स जसं की मेंदू, हृदय यासारखे अवयव आहेत त्यावर देखील होऊ शकतो. जर आपण विदाऊट ट्रीटमेंट राहिलो किंवा संधिवात असेल आणि त्यावर आपण कुठलीही ट्रीटमेंट घेतली नाही तर आपल्या महत्वाच्या ज्या अवयवांवर परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे संधिवातावर वेळीच ट्रीटमेंट घेणं हे आवश्यक असतं. संधिवातावर ट्रीटमेंट घेण्यासाठी तुम्ही रुमॅटोलॉजिस्टला भेटू शकता. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून गोळ्या, औषध चालू करतात. संधिवातावर डॉक्टरांकडे ट्रीटमेंट उपलब्ध आहे हे तर आपल्याला माहित आहे, परंतु संधिवात होऊ नये याकरता काय करता येईल? संधिवात कशामुळे होतो? तर बऱ्याचशा रिसर्च मधून असं समोर आलं आहे की संधिवात किंवा arthritis हा एक हेरिडेटरी डिसीज आहे, म्हणजे तो अनुवंशिक आजार आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला तो आजार होऊ शकतो. म्हणजे जर आईला संधिवात असेल तर मुलीला संधिवात होण्याची नव्वद टक्के शक्यता असते. परंतु जर आपण आपली लाईफस्टाईल, आपला आहार व्यवस्थित ठेवला तर संधिवात होण्याची जी शक्यता आहे ती टळू शकते. आणि बऱ्याचशा केसेसमध्ये असं देखील लक्षात आलं आहे की आई वडिलांना संधिवात असून देखील मुलांना मात्र संधिवाताचा त्रास नाहीये. तर त्यासाठी आपण आपलं जे आरोग्य आहे ते व्यवस्थित ठेवणं, आपलं लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवणं, आपलं वेट मॅनेजमेंट करणं हे अतिशय आवश्यक आहे. कारण जेवढं आपलं वजन अधिक असेल तेवढं प्रेशर आपल्या सांध्यांवर येतं आणि त्या प्रेशरमुळे आपले बोन्स एकमेकांवर घासून संधिवाताचा त्रास चालू होतो. गुडघ्याला ज्यावेळी गुडघा दुखणं चालू होतं त्यावेळी आपल्या वजनाचं प्रेशर आपल्या त्या गुडघ्याच्या सांध्यांवर आलेलं असतं आणि त्यामुळे गुडघेदुखीचा त्रास सुरुवातीला चालू होतो. तर सुरुवातीला संधिवातावर स्टिरॉइड्स दिले जातात पेन कमी करण्यासाठी, म्हणजे दुखणं अधिक असतं ते सहन होण्यापलीकडचं असेल तर सुरुवातीला चार आठवडे स्टिरॉइड्स पेशंटला दिले जातात आणि त्यानंतर नॉर्मल औषधांवर पेशंटला संधिवातासाठीची जी स्पेशल औषधं आहेत त्यावर पेशंटला शिफ्ट केलं जातं. त्यामुळे संधिवातासाठी स्टिरॉइड्स ही एकच उपचार पद्धती आहे, हा मोठा गैरसमज आहे. स्टिरॉइड्स हे फक्त इनिशियल स्टेजेस मध्येच दिले जातात, त्यानंतर स्टिरॉइड्स पूर्णपणे बंद केलेले बंद केले जातात. खूप लोकांचा असा गैरसमज आहे की संधिवातामुळे आपलं आयुर्मान कमी होतं किंवा संधिवाताच्या गोळ्या घेतल्यामुळे आपलं आयुष्यमान कमी होतं का, तर नाही, असं नाहीये. संधिवातामुळे आयुर्मान कमी होण्याचा कुठलाही धोका नाही जर आपण वेळेवर व्यवस्थित ट्रीटमेंट घेत असाल तर. परंतु जर आपण ट्रीटमेंट घेत नसाल तर नक्कीच आपल्या व्हायटल ऑर्गन्सवर म्हणजे आपल्या हृदय, फुफ्फुस किंवा लिव्हरवर या आजाराचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेत ट्रीटमेंट घेणं हे संधिवातासाठी फार आवश्यक आहे. संधिवाताकडे कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष करू नये, त्यामुळे सांध्यांमधली ताकद आणखी कमी होत जाते आणि बोट वाकडी होणे, पाय वाकडे होणे, चालता न येणे यासारखे त्रास उद्भवू शकतात. आणि ज्यावेळी आजार पुढच्या स्टेजला जातो, हायर स्टेजला जातो, त्यावेळी तो क्युअर करणं अधिक अवघड असतं. तुम्ही जर वेळेतच त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली तर वेळेतच त्या आजारातून आपल्याला मुक्तता मिळते. त्यामुळे वेळेतच तुम्ही संधिवातावर ट्रीटमेंट घेणं देखील आवश्यक आहे. पथ्य पाणी म्हटलं तर <clears throat> दह्यासारख्या आंबट पदार्थ टाळलेले बरे. संधिवात असेल तर दही खाऊ नये, आंबट पदार्थ खाऊ नयेत असं सांगितलं जातं. आंबवलेले इडली, डोसा यासारखे पदार्थही खाऊ नयेत असं आयुर्वेदात सांगितलं जातं. परंतु ॲलोपॅथीमध्ये मात्र खाण्यापिण्याचे कोणतेही पथ्य सांगितलेले नाहीत. त्यांनी फक्त हेल्दी आहार म्हणजे पौष्टिक अन्न खावं इतकं सांगितलं आहे ॲलोपॅथीमध्ये. आयुर्वेदामध्ये मात्र आंबट पदार्थ खाण्यास मज्जाव केला जातो संधिवाताच्या पेशंट्सला. पौष्टिक आहार घेणं, फायबर्स प्रमाणात आहारात भरपूर ठेवणं, वेट मॅनेजमेंट करणं या उपायांनी तुम्ही तुमच्या संधिवाताला आटोक्यात ठेवू शकता, संधिवातावर मात करू शकता. त्यामुळे संधिवातावर वेळीच ट्रीटमेंट घेणं, वेळीच उपाय करणं आणि संधिवाताकडे वेळेच लक्ष देणं हा संधिवातावरचा बेस्ट उपाय आहे. अशीच आरोग्याची काळजी घ्या आणि आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनेलवर दररोज घेऊन येत असते. त्यामुळे असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. ज्यांना या व्हिडिओची गरज आहे अशांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.